अर्धमसला प्रकरणी पोलिसांचं सर्वांना शांततेचं आव्हान. बीडच्या गेवराई तालुक्यातील अर्धमसला गावात एका मशिदीमध्ये स्फोट करण्यात आला. यात मशिदीमधील फरशी आणि बांधकामाला तडे गेले आहेत. मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास माथे फिरूने हे कृत्य केलं. यामागील कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांनी शांततेचं आव्हान केलं आहे. हा स्फोट घडवण्यामागे आरोपीचा काय हेतू होता, त्याच्याकडे ही स्फोटकं कुठून आली, याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आली नाही. मिळालेल्या माहितीनुसार या स्फोटात अद्याप कोणतीही जीवितहानी झालेली नाही. बघा.
प्रशासन म्हणून काय काय सांगाल?
घटना रात्री आमच्या लक्षात आली होती. सकाळी चार वाजता ग्रामपंचायत गावाच्या सरपंचच्या आमच्या पोलिसांना कॉल आला होता. तर तलवाडा पोलिसांनी इमिडिएटली वीस मिनिटाच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन एक तास ॲडिशनल एस पी एस पी, आमची बी डी डी एस team, आमची R C T, Q R T सगळेजण पोहोचले होते. व घटनामध्ये असं आहे की एक आरोपींनी तिथे masjid मध्ये जाऊन त्यांनी जिलेटिन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती, लगेच आमची पोलीस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता, सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी दोन्ही आरोपी पण बीड पोलिसनी अटक केले होते. फिर्याद जशी आहे तर फिर्याद फिर्यादीला बोलून आपण फिर्याद सुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे, एफ आय आर दाखल झालेली आहे. ह्या केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मिटिंग सुद्धा झालेली आहे आणि सगळ्या लोकांना आश्वासित केलेलं आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो. तो त्यामुळे as a S P Beed म्हणून सगळ्या लोकां सगळ्या लोकांना हेच रिक्वेस्ट आहे, तुम्ही शांतता ठेवा. पोलीस तर्फे, पोलीस प्रशासनतर्फे मी सगळ्या लोकांना आश्वासन देतो की आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार.
सध्या सध्या चैत्र मासमध्ये गुढीपाडव्याचा आणि रमजानच्या दोन्ही सणानिमित्त आज जनतेला तुम्ही काय आवाहन कराल की जेणेकरून हे जे झालेलं वातावरण हे निंदनीय आहे आणि हे निंदनीय वातावरण आपण थांबण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं कुठली कारवाई?
डेफिनेटली हा जो झालेला इन्सिडेंट खूप निंदनीय आहे आणि त्यासाठी जनताला मी हेच सांगतो, पोलीस तत्पर आहे आणि हे जो इन्सिडेंट घडला होता त्यामध्ये लगेच पोलिसांनी येऊन दोन तीन तासामध्ये सगळी गोष्टी क्लीन केली, आरोपीला पकडले. तो आम्ही आमचं काम शंभर टक्के यामध्ये करणार आहे. सगळ्या लोकांना हेच आवाहन आहे की तुम्ही शांतता ठेवा. एक माणूसनी असा कृत्य केला त्याचा अर्थ असा नाही की आपण आपले जिल्ह्याची, आपले राज्याची शांततामध्ये भंग भंग असला पाहिजे. आपण सगळे लोक आपला जे दोन फेस्टिवल आहे, आजचा उद्याचा, आपण शांतता ठेवून हे फेस्टिवल सेलिब्रेट केलं पाहिजे, असं माझ्या जनता जनताला आवाहन आहे.
धन्यवाद.